दोन बटाटे आणि एक वाटी गव्हाच्या पिठापासून बनवा प्लेटभर नाश्ता, तोही एकदम सुपर टेस्टी. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे दोन बटाटे घेतलेत. या बटाट्यांचे आपल्याला साल काढून घ्यायचेत आणि ते पाण्यामध्ये टाकायचे. आता मी इथे किसणी घेतलेली आहे. या किसणीने आपल्याला हे दोन्ही बटाटे किसून घ्यायचे. बटाटे व्यवस्थित किसून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे. पाव कप यामध्ये रवा टाकायचा आहे. यामध्ये आता एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला टाकायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा जिरे, एक चमचा चाट मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर आणि वाळलेला कढीपत्ता कुस्करून टाकायचा आहे. आता यामध्ये अंदाजाने पाणी टाकत याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर त्यामध्ये दोन कप पाणी वापरलेलं आहे. अशा पद्धतीने याचं बॅटर तयार करून घेतल्यानंतर ते आपल्याला एक पाच ते दहा मिनिटे भिजू द्यायचं आहे. बॅटर आता एकदम व्यवस्थित तयार आहे. इथे मी गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. त्यावर अगदी चमचाभर तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता हे बॅटर टाकायचं आहे. चमच्याने त्यावर व्यवस्थित बॅटर टाकून घेतल्यानंतर ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. वाफवून घेतल्यानंतर याची दुसरी साईडही आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. परत एकदा यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटे शेकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून झाल्यानंतर आता यावर आपल्याला थोडंसं गावरान तूप लावायचं आहे आणि परत एक मिनिटभर दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा क्रिस्पी मऊसूत नाश्ता तयार आहे. अगदी चावून खाता न येणाऱ्यांनाही हा नाश्ता खूप आवडेल. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.